पुण्यात स्पा सेंटरच्या नावाखाली सर्रास वेश्या व्यवसाय, सामाजिक सुरक्षा विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंदे बंद करण्याची मोहीम हाती घेतल्याचे दिसत होते, परंतु हे तुम्ही मारल्यासारखे करा, आम्ही रडल्यासारखे करू असा प्रकार तर नाही ना, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडत चालला आहे. कारण चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे टाइम्स ऑफ पुणेच्या निदर्शनास आले आहे. खराडी परिसरात केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये आठ स्पा सेंटरमध्ये सर्रास वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आले आहे, ज्यामध्ये परराज्यातील महिलांचा सहभाग असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणात मानवी तस्करीचा संशयही व्यक्त केला जात आहे. सामाजिक सुरक्षा विभागाच्या वतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि खुलेआम सुरू असलेल्या या वेश्या व्यवसायाकडे दुर्लक्ष का केले जात आहे हे समजणे कठीण आहे. सुसंस्कृत पुण्यात वाढत असलेल्या अशा विकृतीबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
बद्दल शतशः धन्यवाद.